नमस्कार, मी सौ सुनंदा पाटील. चपराक प्रकाशनने प्रकाशित केलेल्या दिलीप फडके यांच्या पुस्तकानुभव या महत्त्वपूर्ण ग्रंथातील वेळेचे महत्त्व आणि व्यय या लेखाचे मी वाचन करीत आहे. 1830 ते 1910 या कालखंडातील मराठी पुस्तके समजून घेण्यासाठी हे संग्राह्य पुस्तक नक्की मागवा. 1830 ते 1910 या काळात प्रसिद्ध झालेल्या काही निवडक मराठी पुस्तकांचे परीक्षण. या लेखाचे शीर्षक आहे वेळेचे महत्त्व आणि व्यय. आजच्या व्यवस्थापनात टाइम मॅनेजमेंट हा एक परवलीचा शब्द झाला आहे. कसे वागावे हे सांगणारी शेकडो पुस्तके आज विविध भाषांमध्ये उपलब्ध आहेत. त्यातली अनेक पुस्तके वेळेच्या व्यवस्थापनाबद्दल मार्गदर्शन करीत असतात. अनेक व्यवस्थापन तज्ज्ञ टाइम मॅनेजमेंट शिकवण्यासाठी महागड्या कार्यशाळा व प्रशिक्षण वर्ग घेत असतात आणि हजारो रुपये खर्च करून अनेकजण त्या वर्गांचा व मार्गदर्शन सत्रांचा लाभ घेत असतात. माणसाच्या आयुष्यातील वेळेचे महत्त्व या विषयाचा विचार करणारे मराठीतले पहिले पुस्तक अशी ज्या पुस्तकाची ओळख करून देता येईल ते पुस्तक म्हणजे वेळेचे महत्त्व आणि व्यय या नावाचे जेमतेम 70-75 पानांचे छोटेखानी पुस्तक. खरे तर एक पुस्तिका असेच त्याचे वर्णन करणे योग्य ठरेल. दत्तात्रय मोरेश्वर लोहकरे या नावाच्या लेखकाने ते लिहिलेले आहे आणि जी. बी. नाईक आणि कंपनीने 1906 साली ते निर्णयसागर छापखान्यात छापून प्रसिद्ध केलेले आहे. जी. बी. नाईक आणि कंपनी हे घड्याळांचे व जवाहिराचे एक मोठे व नामांकित व्यापारी होते. मुंबई व पुण्यात त्यांच्या पेढ्या होत्या. आजच्या भाषेत ते या पुस्तकाचे प्रायोजक होते असे म्हणता येते. म्हणूनच बहुधा पुस्तकात त्याच्या दुकानांच्या जाहिरातीही छापल्या आहेत. वेळेबद्दलचे पुस्तक घड्याळांच्या विक्रेत्याने प्रायोजित करण्याची कल्पना 1906 मध्ये तरी बरीच नाविन्यपूर्ण वाटली असेल यात शंकाच नाही. नाईकांनी या विषयावर एक निबंध स्पर्धा आयोजित केली होती. त्या स्पर्धेसाठी आलेल्या 20 निबंधांमध्ये जो निबंध सर्वोत्कृष्ट ठरला तो या पुस्तकात प्रकाशित करण्यात आलेला आहे. लोहकरांनी वेळेच्या व्यवस्थापनाचा जो विचार केला आहे तो प्रामुख्याने त्याच्या काळाला साजेशा तात्विक पद्धतीने केलेला आहे. सुरुवातीलाच ते सांगतात की वेळेचे महत्त्व आणि व्यय हा विषय फार व्यापक आणि महत्त्वाचा आहे. रंकापासून रावापर्यंत, 5 वर्षांच्या मुलापासून तो 90 वर्षाच्या वृद्ध आजोबांपर्यंत आणि अगदी निरक्षर खेडवळापासून तो तहत सर्व प्रसिद्ध अशा महापंडितांपर्यंत प्रत्येक व्यक्तीशी या विषयाचा संबंध आहे.
व्यापकत्वामुळे याचे महत्त्वही अतिशय आहे. स्वकर्तव्याचा व्यापार करण्याकरिता परमेश्वराने वेळ हे भांडवल आम्हा मुनिमांना दिले आहे. ज्याच्या त्याच्या व्यापारावर आमची उन्नती अवलंबून आहे. सन्मार्गाने जाईल तो उन्नती शिखरावर आरूढ होईल आणि जो या व्यापारात अफरातफर करील तो ठार बुडेल. लोहकरांनी पुस्तिकेचे एकूण 6 भाग केलेले आहेत. पहिल्या भागात प्रथमतः वेळेचे सामान्य स्वरूप सांगून तिच्या 3 विभागाचे वर्णन करून नंतर मानवजातीच्या क्षणभंगुरत्वामुळे एकंदर वेळेला किती महत्त्व प्राप्त झाले आहे हे दाखवले आहे. दुसऱ्या भागात मनुष्याचे मुख्य कर्तव्य काय, त्याचे प्रयत्न कोणत्या दिशेने चालले आहेत, वेळेचा व्यय किती प्रकारे होतो याचा विचार केला आहे. तिसऱ्या भागात आयुष्यात रिकामा वेळ किती सापडतो, आळसामुळे कसे जबरदस्त नुकसान होत आहे, लोभ, महत्वाकांक्षादी मनोविकारास बळी पडून काहीजण आपल्या वेळेचा कसा दुरुपयोग करतात हे सांगितले आहे. चौथ्या भागात आयुष्याचा दुर्व्यय होण्याची काही कारणे दिली आहेत. पाचव्या भागात सुख कशापासून मिळेल या प्रश्नाचा यथामती उहापोह केला आहे आणि सहावा भाग वेळेचा संचय कसा करावा याविषयीचा आहे. शेवटी परिशिष्टात विषयानुरूप काही उतारे दिले आहेत. लेखकाने पुस्तिकेत माणसाचे जीवित कर्तव्य कोणते याच प्रश्नाचा मुख्यतः विचार केलेला आहे. लिखाणाचा मुख्य रोख निजावे केव्हा, जेवणाला किती वेळ द्यावा, पोटाचा उद्योग किती तास करावा या व अशाच प्रकारच्या दुसऱ्या कित्येक प्रश्नांचा फारसा विचार केला नाही. कर्तव्य कर्म कळल्यावर या गोष्टी सहज घडून येतात. मग अमुक तास खेळावे, अमुक वेळ वाचावे अशा प्रकारचे नियम दुसऱ्याने घालून देण्याची आवश्यकता नाही असे लेखक स्पष्ट करीत आहे. सुरुवातीला लेखकाने वेळ किंवा काळ या संकल्पनेचा सविस्तर विचार केला आहे. लेखक सांगतो आहे, काळ म्हणजे काय असे एखाद्याला विचारल्यास त्याला त्याचे उत्तर देता यावायचे नाही. दशेंद्रियांपैकी कोणत्याही इंद्रियास तो गोचर नाही यावरूनच तो इंद्रियातीत आहे असे ठरते. काळ नाही असे कोणासही म्हणता येणार नाही. काळ महाराजांना मोजून टाकण्याचे एकालाही सामर्थ्य नाही. तो केव्हापासून आहे आणि तो पुढे कोठपर्यंत राहणार याची नुसती अटकळ देखील बांधता येणार नाही. वर्तमान काळ हा भूतकाळ आणि भविष्यकाळापेक्षा फार महत्त्वाचा आहे, तरी त्याची व्याप्ती चालू क्षणापलीकडे नाही, कारण चालू क्षण संपला की तो भूतकाळ झाला आणि पुढे येणारा तो भविष्यकाळच आहे. वर्तमान काळ एका क्षणाचा आहे. भविष्यकाळरूपी एका महासागरातून निघून भूतकाळरूपी दुसऱ्या महासागरात हा वर्तमान काळाचा क्षण अगदी चोरपावलाने झटकन जातो. भूतकाळाचा शेवट आणि भविष्यकाळाचा प्रारंभ म्हणजे वर्तमान काळाचे आद्यंत होत. वर्तमान काळाचा एक क्षण जातो न जातो तोच त्याची जागा अगदी अपरिचित असा दुसरा पटकावतो.
तो दुसराही पहिल्याप्रमाणेच केव्हा निघून जातो हे कोणासही कळत नाही. अशा रीतीने हा नित्यनूतन वर्तमानकाळ चालला आहे. काळाचे इतके प्रवाही भाषेतले विवेचन आज 100 वर्षानंतरही आकर्षक वाटते. लेखकाने जुन्या संत कवींच्या वचनांचा खूप अभ्यासपूर्वक वापर केलेला आहे. वेळेचे महत्त्व सांगताना लेखक इंग्रजी म्हणींचा आधार घेतो आणि सांगतो की if you take care of minutes, the hours will take care of themselves. लेखकाने माणसाची विभागणी सद्वर्तनी व दुर्वर्तनी अशी दोन प्रकारात केलेली आहे. लेखक सांगतो, त्यातल्या दुर्वर्तनी लोकांचा वेळ अशा रीतीने जातो, कोणी झोप घेतात तर कोणी आळसात दिवस काढतात. एक लोभात गुंततो तर दुसरा धनसंचयाच्या मागे लागून आयुष्य व्यर्थ दवडतो. तिसरा एका महत्वाकांक्षेला बळी पडतो. कोणी विषयलंपट होऊन द्रव्य, अब्रू व शरीर यावर पाणी सोडतो. कोणास आपला वेळ वृत्तपत्रांच्या जाहिराती पाठ करण्यात खर्चणे आवडते. कित्येक लोकांच्या जीविताचा तमाशा झाला तरी त्यांचे नाटके पाहणे सुटत नाही आणि कोणाला पोटोबाशिवाय काहीच सुचत नाही. असे कुमार्गवती जनांचे वेळेचा दुर्व्यय करण्याचे असंख्य मार्ग आहेत. आयुष्याचा संचय व्हावा अशी ज्याची इच्छा असते व त्याप्रमाणे प्रयत्नही चालू असतात, त्यांच्या मार्गात अनेक अडचणी येतात. अनिश्चितपणा, अनियमितपणा, आजचे काम उद्यावर टाकणे, आवाक्याचे बाहेर कामे अंगावर घेणे, कामे अर्धीमुर्धी टाकणे आणि कोणत्याही कामाला आरंभ न करता उगीच बेत करीत बसणे. लेखकाने जीवनाची तुलना एखाद्या महावस्त्राशी केलेली आहे. त्याच्या मते जीवितरूपी वस्त्रास मोठी मोठी भोके पडलेली असतात. निद्रा आणि आळस यांनी सर्वात मोठी अशी दोन भोके पाडलेली आहेत. नियमित वेळी काम न करता त्यात चालढकल केल्याने आपला काळ व श्रम फुकट जातात. या सर्व ठिकाणातून लपलेला आणि क्षणाक्षणांनी युक्त असा जो वेळ, त्याचा योग्य व्यय, क्षणांचाच चांगला उपयोग करून स्वकर्तव्य करण्यात करावा. आपला वेळ वाया जात असल्याची टोचणी मनाला सतत लागायला हवी व त्यासाठी प्रत्येकाने रोजनिशी लिहिणे आवश्यक आहे, असे लेखक सांगतो आहे. वेळेची वाटणी कशी करावी याबद्दल लेखकाने समर्थांच्या दासबोधातील 11व्या दशकातला तिसरा समास सांगितला आहे. तसेच बेंजामिन फ्रँकलिन याने दिलेली वेळेची वाटणीही त्याने सांगितली आहे. लोकमित्र नियतकालिकात 1904मध्ये आलेल्या वेळेच्या नियोजनाचा एक मोठा मनोरंजक तक्ताच लेखकाने पुस्तकात दिलेला आहे. सरासरी 70 वर्षाच्या आयुष्यात साधारण माणूस वेळेचे वाटप कसे करतो याचे ते चित्रण आहे. 100 वर्षापूर्वी वेळेच्या महत्त्वाकडे आणि योग्य रीतीने वेळेचा वापर करण्याकडे लोकांचे लक्ष वेधण्याचा लेखकाचा प्रयत्न विशेषच मानला पाहिजे.